नमस्कार मित्रांनो, हेमंत वाणीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी हेमंत कुमार केळकर. आज मी परत एकदा वेगळा विषय घेऊन आलो की Gandhiji ंचे तीन बंदर होते आणि त्या तीन बंदरांचं आपण फोटोही बघितले असतील आणि त्यांचे संदेशही आपण बरेचदा ऐकले असतील. बुरा मत सुनो, बुरा मत देखो, बुरा मत बोलो या टाईप्समध्ये. मी मुद्द्याकडे बोलतो. आजचं राजकारण, निवडणुका जवळ आलेत म्हणून होणारी भाषणं, त्या भाषणातनं बोलले जाणारे शब्द, आरोप प्रत्यारोप, भ्रष्टाचार या सगळ्याला पाहता या तीन माकडांचं, Gandhiji ंच्या तीन माकडांचे जे संदेश आहेत ते कुठं आपल्याला बघायला मिळतात का? उत्तर हे बिलकुल नाही हो. असं बुरा मत बोलो. आता सगळीकडे आरोप प्रत्यारोप आणि भाषेत, खालच्या स्तरावरच्या भाषेत भाषणं दिली जात आहेत, आरोप केले जात आहेत, बोलले जात आहेत. म्हणजे ह्या बुरा मत बोलो याचा संदेश बदलला. बुरा मत देखो, आजकाल भ्रष्टाचार चाललेला आहे. आताचा भ्रष्टाचाराला बुरा मत देखो म्हणजे ते भ्रष्टाचार करतायत तिकडे बघूच नका, असा त्या संदेशाचा अर्थ आजचे राजकारणी घेतायत का? किंवा बुरा मत सुनो म्हणजे तुमच्यावरचे आरोप जे काही लोक जनता करते की इथं भ्रष्टाचार झाला, तिथं भ्रष्टाचार झाला, स्वतः एक मंत्री दुसऱ्या मंत्र्यावर आरोप करतो, एक नेता दुसऱ्या नेत्यावर आरोप करतो, भ्रष्टाचाराचे पाढे वाचतो, तर दुसरा असं म्हणतो का कानाला तुम सुनो ही मत, बुरा भी नाही अच्छा भी नाही. असं काही आता सध्या चालू आहे का? हे एक विनोदाभासासारखं आहे, पण हा जो विचार आहे हा विचार माकडांची संवेदना आज नेत्यांनी बदलून टाकली. काही लोकांचं म्हणणं आहे, तुम हमारे खिलाफ बोलो ही मत, हम कुछ भी करे आप देखो ही मत, और हम जो भी बोल रहे हैं उसको सुनो भी मत, किंवा आप कुछ भी बोलो हम बोलेंगे ही नहीं, आप कुछ भी आरोप करो हम सुनेंगे ही नहीं, आप कुछ भी दिखाओ हम देखेंगे ही नहीं. अशा पद्धतीत वातावरण चालू आहे का सगळीकडं? आपलं काय मत आहे की माकडं आली कुठनं, त्यांचा संदेश कुठनं आला आणि आजच्या काळात तो संदेश बदललाय का? हे कमेंट करून आपण मला नक्की सांगा. आणि हो मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. व्हिडिओ आवडला नसेल तरी कमेंट करत चला. आणि अजून आमचं हेमंतवाणी चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि उत्तर द्या, विचार करा. ही तीन माकडं आली कुठनं आणि त्यांचा संदेश प्रमाणे सरकारमधला कुठला नेता चालत आहे किंवा सरकार चालत आहे कुठल्या राज्याचं, हे आपण कमेंट करून नक्की सांगा. तेवर मी हेमंत कुमार केळकर रजा घेतो. परत भेटू पुढच्या व्हिडिओतून नवीन विषयासह.